माणिक मुदलियार उर्फ कामिनी कदम उर्फ स्मिता या अभिनेत्रीचा आज एकोणीस जून रोजी स्मृतिदिन. मूळच्या कर्नाटकच्या, मात्र शिक्षणासाठी मुंबईत आलेल्या माणिक यांनी खेळामध्ये चांगलंच प्रावीण्य मिळवलं. मात्र भालजी पेंढारकर यांच्या नजरेला त्या आल्या आणि ये रे माझ्या मागल्या या चित्रपटासाठी त्यांनी त्यांना निवडलं. माणिकजींचा हसरा चेहरा बघून पेंढारकरांनी त्यांना स्मिता हे नाव दिलं. गाठ पडली ठकाठका, आंधळा मागतो डोळा, देवघर, देव जागा आहे, देवाघरचं लेणं, नवरा म्हणून आपला, पहिलं प्रेम, धाकटी जाऊ, दोन घडीचा डाव अशा अनेक चित्रपटांमधून त्या दिसल्या. हिंदीमध्येही त्यांना तलाक, संतान, मा बाप, मिया बीबी राजी, सपने सुहाने असे चित्रपट मिळाले. अपराध मीच केला या नाटकातील शैला वरटीची भूमिका करत त्या रंगमंचावरही आल्या.